जय सियाराम. मी राहुल मौले आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहेत वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून वसुंधरा पायीदिंडी निघाले आहे रामानंद संप्रदायाच्या उत्तर महाराष्ट्र उपपीठ रामशेष नाशिक येथून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायीदिंडीचा तिसरा दिवस आणि आपण आता बघत आहात वसुंधरा पायीदिंडीचे दुसरे सत्र. चला तर मग आपणही सहभागी होऊया या वसुंधरा पायीदिंडीमध्ये. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आपण बघत आहात दुपारच्या महाप्रसादानंतर अल्पविश्रांती घेऊन जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आल्या आणि वसुंधरा पायीदिंडीचे पुढील मार्गासाठी प्रस्थान झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवा
विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने महामार्गाच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहेत. यात्रिकींच्या वेशभूषा सुद्धा एका रंगसंगतीमध्ये आहेत. तसेच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत चाललेले यात्रिकी बघून मन भरून येत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दिवसभराच्या दिंडी उपक्रमात समाविष्ट होऊन वेळ कसा गेला समजलेच नाही. तर आता आपण पोहोचलो आहे हॉटेल विठू माऊली, शिर्डी बायपास, सिन्नर येथे. येथे पोहोचल्यानंतर रथाजवळ जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांकडून पंचोपचारे पूजन संपन्न झाले. त्यानंतर सुंदर असे अल्पोपहाराचे आयोजन केले आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते श्री निलेश छबू दराडे हे आहे. अन्न हेच पूर्ण ब्रह्म या उक्तीप्रमाणे आज अन्नदान करणाऱ्या अन्नदात्याचे खूप खूप अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
विशेष म्हणजे वसुंधरा पायीदिंडीमध्ये चालत असताना त्यांच्यासोबत असलेले स्वच्छता पथकाचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. हे स्वच्छता पथक दिंडी मार्गावर असलेला कचरा उचलणे तसेच सार्वजनिक ठिकाणी पडलेला कचरा उचलून सर्वांना स्वच्छ भारत सुंदर भारत असा संदेश देत आहे. दिंडीचे प्रस्थान झाल्यानंतर देखील स्वच्छता पथक तेथील स्वच्छता करून देत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
ढग जमा होऊन आकाश भरून आले आहे. हळूहळू सूर्य ढगाआड जात आहे आणि वरुण राजा सुद्धा प्रसन्न होऊन हलक्यासा पावसाच्या सरी बरसवत आहे. आता वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी माऊली मंगल कार्यालय गोंदे फाटा सिन्नर येथे. पारंपरिक वाद्यांच्या तालावर सडा रांगोळी करून फुलांची उधळण करून जल्लोषात दिंडीचे स्वागत करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे विधिवत पद्धतीने पूजन संपन्न झाली.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अन्नदाते श्री ऋषिकेश अरुण खताळे यांच्या वतीने महाप्रसादाची उत्तम सोय करण्यात आली आहे. त्या महाप्रसादाचा सर्वजण लाभ घेत आहे आणि हो, महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा पण समावेश केला आहे. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे आजचे अन्नदाते यांनी महाप्रसाद व गोड पदार्थ या दोन्हींचे अन्नदान केल्याबद्दल त्यांचे गोड कौतुक व अभिनंदन. अशा पद्धतीने आपण वसुंधरा पायदिंडीच्या प्रवासात सहभागी झालो. रात्री आता येथे शेजारती होईल आणि यात्रिकी विश्रांती करतील. चला तर मग आपणही विश्रांती करूया आणि पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु मा.